नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गांधींच्या वाटेनं आपल्याला जावं लागेल. गांधीजींच्या चळवळीत बजाज, बिर्ला यांच्यासह बाबू गेनू सारखा हमालही सोबत होता. या सगळ्या लोकांना सोबत घेणारी चळवळ विकसित करणं आपल्या पुढं सगळ्यात मोठं आव्हान आहे. आता लोकांमध्ये जाऊन सांस्कृतिक राजकारण, बिगर संसदीय चळवळी उभं करत राहणं, सर्वसामान्य माणसांसह नव्या पिढीशी बोलत राहणं हे काम आपणास करत राहायचं आहे. हे काम क्रांतिकारकांचा किल्ला आणि जिल्हा असणाऱ्या सांगलीतून सुरू होईल असा विश्वास ज्येष्ठ संपादक संजय आवटे यांनी आज सांगलीत व्यक्त केलाय. ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव यांच्या अमृत महोत्सवी कार्यगौरव समारंभात ते बोलत होते. पाहूया.
यांचे सुपुत्र आणि नागनाथ अण्णांचे सुपुत्र यांचा एक अनोखा योग या विचारपीठावरती आज आलेला आहे. कारकांचे दोन वारस. एक मुखपत्र, हे मुखपत्र सांस्कृतिक चळवळीचं नेहमीच अग्रदूत राहिलेलं आहे. डॉक्टर बाबूराव गुरव सर यांच्या कार्यगौरवाच्या निमित्तानं सम्यक विद्रोहीचा एक विशेष अंक.
पाटील, डॉक्टर बाबुराव गुरव यांचा सत्कार करत आहेत. पाटील, ओगले, हार, बुके तसेच मानपत्र
त्यानंतर सौभाग्यवती तेजस्विनी सूर्यवंशी आणि विद्या स्वामी यांना विनंती आहे की आपण विचारपीठावरती यावं. डॉक्टर बाबूराव गुरव सर
जरा हो नको, जरा लांब लांब व्हा. अजून लांब व्हा जरा.
प्रमिला गुरव यांचा
गुरव सर.
संगीत पत्नी प्रमिला गुरव यांचा सत्कार साडी, चोळी, हार व बुके देऊन करत आहे. सौ प्रमिला गुरव.
यांचा सत्कार करत आहेत. या विचार मंचावर मुख्य सत्कार मूर्ती प्राध्यापक डॉक्टर रोहन गुरव आणि सौ मंगला गुरव यांचा सत्कार संपन्न झालेला आहे.
चळवळींनी ज्यांच्याकडे दुर्लक्ष केलं त्या गांधींच्या वाटेनं आपल्याला जावं लागणार आहे. गांधींनी ज्या प्रकारच्या सांस्कृतिक चळवळी उभ्या केल्या ना, तर मला गांधींविषयी कमाल वाटतं. मी मध्यंतरी त्या मंचरजवळ गेलो होतो, म्हाळुंगे पडवळला, बाबू गेनूचं गाव आहे ते. त्या बाबू गेनूचं स्मारक मी बघितलं आणि माझ्या लक्षात आलं की बाबू गेनू हा केवळ गांधींनी सांगितलं म्हणून त्या ट्रकला आडवा गेला, परदेशी कपड्याच्या ट्रकला, हुतात्मा झाला. तो जेव्हा हुतात्मा झाला तेव्हा बाबू गेनूच्या त्या अंत्यसंस्कारासाठी कोण कोण हजर होतं? कोण कोण हजर होतं? तेव्हा बजाज हजर होते, बिर्ला हजर होते, लेखक हजर होते. मला असं वाटतं गांधींनी त्या कालावधीमध्ये बाबू गेनूसारखा हमाल पण त्यांच्या चळवळीमध्ये होता आणि बिर्ला, बजाज यांच्यासारखे उद्योजक पण सोबत होते. या सगळ्या लोकांना सोबत घेणारी चळवळ विकसित करणं हे आपल्या पुढे सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि मला असं वाटतं की आता लोकांमध्ये जावं लागेल, लोकांपुढे जावं लागेल. म्हणजे मगाशी तुम्हाला म्हणालो, आता सांस्कृतिक राजकारण उभं करणं, बिगर संसदीय चळवळी, बिगर संसदीय राजकारण उभं करत राहणं आणि सर्वसामान्य माणसांशी, नव्या पिढ्यांशी बोलत राहणं हे काम आपल्याला करत राहायचं आहे. हे काम आपण निश्चितपणे करू अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि तुम्हाला सांगू का हे काम कुठून सुरू होणार आहे? सांगली हा क्रांतिकारकांचा किल्ला आणि जिल्हा आहे. आतापर्यंत सगळी क्रांतीची बरीच आंदोलनं सांगलीनं पाहिली, सांगलीनं सुरू केली. मला पूर्णपणे खात्री आहे की आता सुद्धा 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर जे नवं आंदोलन बापू आपल्याला सुरू करायचं आहे तीही क्रांती सांगली सुरू करेल. सांगलीमधूनच चिंतन करताना, अभिनंदन करताना काही गोष्टींनी त्यांना आश्वस्त करणं फार आवश्यक आहे, सांगणं फार आवश्यक आहे, त्यांच्या समोर हे सांगणं आवश्यक आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे सांस्कृतिक राजकारणाचं भान असणं ही सगळ्यात अत्यंत पहिली गोष्ट आहे, प्री रिक्विजिट आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे नव्या पिढ्यांशी बोलत राहायला पाहिजे. मला सांगा, नव्या पिढ्यांशी बोलणारं साहित्य आपल्याकडे आहे? नव्या पिढ्यांशी सांगणारं नाटक, चित्रपट काय आपल्याकडे आहे? समजा मी असं म्हटलं की माझा मुलगा आठवीला आहे, त्याला मी काय वाचायला सांगू? त्याला वाचायला काय द्यावं हे कळू नये अशी आपली अवस्था आहे. त्याला नवा सिनेमा, नाटक काय द्यावं हे आपल्याला कळत नाही. एक लक्षात घ्या, त्यांच्याकडचं माध्यम काढून घेणं हे तुमचं काम नाही, त्या माध्यमाचा उपयोग कसा करायचा हे तुम्हाला सांगावं लागेल. एक लक्षात घ्या, माध्यम भयंकर आहे पण कुठलंही माध्यम विचार करायला शिकवत नाही.
विचार करायला तुम्हाला शिकवावा लागेल. गंमत काय, त्यांच्याकडे माध्यम आहे आणि तुमच्याकडे विचार आहे. माध्यम आणि विचार यांना एकत्रित करून आपल्याला नव्या पिढीशी बोलावं लागणार आहे. मी ज्याप्रमाणे उल्लेख केला की तुम्हाला नव्या पिढीशी बोलायचं असेल तर त्यांची माध्यमं कळावी लागतील, त्यांची माध्यमं विकसित करावी लागतील. हे करण्याचं आपल्या पुढे सगळ्यात मोठं आव्हान आहे. हा पहिला मुद्दा. दुसरं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विकासाची संकल्पना ही आपल्याला मानव केंद्रित आणि सर्वसामान्य माणूस केंद्रित असली पाहिजे. हे सांगितलं पाहिजे, हा देश कुठल्याही नरेंद्र मोदींचा नाही, हा देश कुठल्याही राहुल गांधींचा नाही, हा देश कुठल्या उद्धव ठाकरेंचा नाही, हा देश कुठल्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांचा नाही, हा देश तुमचा आणि माझा आहे.